Good afternoon all of you.
Good afternoon.
Good morning. Good afternoon.
Good afternoon.
दोन
तर विद्यार्थी मित्रो, सर्वांनीकडे लक्ष द्या. अ, तर आज आपण इतिहासा इतिहास या विषयामध्ये भारत छो- छोडो आंदोलन अ, या पाठाची पाठाची अधिक माहिती पाहणार आहोत. अ, अ, मला सांगा, आपण अ, भारतात भारतामध्ये राष्ट्रपिता म्हणून कोणाला सं- संबोधतो? हा मॅडम, सांगा.
महात्मा गांधी.
महात्मा गांधी, बरोबर. अ, तर महात्मा गांधींविषयी आपण सर्वप्रथम थोडी माहिती घेऊया. अ, महात्मा गांधी यांचं पूर्ण पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरात येथील गुजरातच्या पोरबंदर या ठिकाणी झाला. अ, महात्मा गांधी हे पेशेने वकील होते. अ, त्यांच्या आईचे नाव पुतळाबाई तर त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद असे होते, बरोबर. अ, महात्मा महात्मा गांधी यांनी अ, भारतामध्ये अ, भारता भारतामध्येच नव्हे तर अ, परदेशात म्हणजे इंग्लंडमध्ये जाऊन अ, वकिलीची अ, डिग्री घेतली होती. त्यानंतर ते जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी आपले अ, अ, ब्रिटिश अ, भारतात आले तेव्हा अ, ब्रिटिशांच्या होणाऱ्या अत्या अत्याचार अत्याचार रोखण्यासाठी अ, त्यांनी अ, अनेक आंदोलने केली. त्यांनी सर्वप्रथम अ, आप- म्हणजे ब्रिटिश ब्रिटिशांनी जे परदेशातून आणलेले कपडे वगैरे होते त्याचा त्याग केला व आपल्या भारतीय स्वदेशी कपड्यांचा त्यांनी अ, वापर केला. अ, ते आयुष्यभर अ, अ, खा खादी कप कपड्यांचा वा- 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 वापर करत होते. अ, महात्मा गांधी महात्मा गांधी गांधीजींनी आपल्याला अनेक विचार दिले. त्याच्यामध्ये अहिंसा, अ, सत्य, त्याचबरोबर अ, ग्रामस्वास्थ्य अ, असे अ, अनेक विचार त्यांनी दिले. त्याचबरोबर महात्मा गांधीजींची तीन तीन माकडे ही प्रसिद्ध होती. अ, ओके, तीन माकडे ही प्रसिद्ध होती. अ, त्याच्यामध्ये अ, बुरा मत अ, बुरा मत बुरा मत देखो, बुरा मत सुनो और बुरा मत बोलो असं त्यांनी अ, तीन माकडांचं थोडक्यात त्यांनी काय केलं होतं, अ, उदाहरण दिले होते त्यांनी. म्हणजेच काय की बाबा आपण चुकीचं काही बोलायचं नाही, चुकीचं काहीच अ, ऐकायचं नाही किंवा चुकीचं काहीच बघायचं नाही असं त्यांचं मत होतं. अ, महात्मा गांधीजी यांनी अनेक आंदोलने केली. त्यामधीलच एक आंदोलन म्हणजे भारत छोडो आंदोलन. या भारत छोडो आंदोलनाची सुरुवात अ, गांधीजींनी अ, आठ ऑगस्ट रोजी केली. आठ आठ ऑगस्ट अ, अ, एकोणीसशे अ, आठ ऑगस्ट एकोणीसशे सतराच्या दरम्यान त्यांनी या, या आंदोलनाची सुरुवात केली. करो करो या मरो या संदेशाने त्यांनी या आंदोलनाची सुरुवात केली. त्याचबरोबर हे आंदोलन अतिशय या, या आंदोलनाला आपल्या भारतीय जनतेचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळाला. गांधी गांधीजी हे अहिंसावादी होते, त्यामुळे ते अहिंसा अहिंसेचा वापर जास्त करायचे. तर महात्मा गांधी गांधीजी यांनी भारत स्वतंत्र करण्यापाठीमागे मोलाचे योगदान दिले आहे. महात्मा गांधींचे नेतृत्व हे अतिशय महान आणि चांगले होते. महात्मा गांधीजींना राष्ट्रपिता म्हणून आपण संबोधलं जातं.